नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. सकाळच्या 10च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आज raj thackeray आणि uddhav thackeray मुंबई महापालिका निवडणुकीसाठी संयुक्त जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहे. त्यासाठी raj thackeray आज तब्बल 20 वर्षांनी Shivsena भवनात जाणार आहेत. ठाकरे बंधू यंदा महापालिका निवडणुकीत 6 प्रचारसभा घेणार आहेत, तर दुसरीकडे आजपासून devendra fadnavis आणि eknath shinde हे देखील प्रचार करणार आहे. ठाकरे बंधूंच्या जाहीरनाम्यात वीज बिल, बेस्ट बसचे दर, पाळणाघर, शासकीय महाविद्यालय याबाबत मोठ्या घोषणा होण्याची शक्यता आहे. मुंबई मराठी माणसाचीच राहील, मुंबईला विकासाचे मारेकरी नको तर विकासाचा वारकरी पाहिजे असं म्हणत एकनाथ शिंदेंनी uddhav thackeray यांच्यावर निशाणा साधलाय. यांना मराठी माणसाचा पुळका नाही तर तिजोरीचा पुळका आहे अशी टीका शिंदेंनी केली आहे. महापालिकेत आपला विजय पक्का असल्याचा दावा देखील एकनाथ शिंदेंनी केलाय. पुणे नाशिक महामार्गावर कुरोळी इथे ऊस वाहतूक करणारी ट्रॅक्टर ट्रॉली आणि कार यांचा अपघात झाला. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॉलीखाली कार अडकली गेली. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाही, मात्र अपघातामुळे दोन्ही बाजूला वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. बुलढाणा जिल्ह्यातील आरेगाव माळ परिसरात ट्रॅक्टर पलटी होऊन अल्पवयीन चालकाचा मृत्यू झालाय. वाहन चालवण्यास अपात्र असल्याचं माहीत असूनही अल्पवयीन मुलाच्या ताब्यात ट्रॅक्टर दिल्याप्रकरणी ट्रॅक्टर मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. नातेवाईकाच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर मालकाविरुद्ध डोणगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. कल्याण वालधुनी पुलाखाली आढळलेल्या महिलेच्या मृतदेहाचं गूढ उकललं आहे. मयत मुलाचे ग्रॅच्युटीचे पैसे देत नाही म्हणून सासूने मित्राच्या मदतीनं सुनेची हत्या केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी 24 तासात गुन्ह्याची उकल करत सासू लताबाई गांगुर्डे यासह तिचा मित्र जगदीश म्हात्रे यांना बेड्या ठोकल्यात. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव नगरपंचायतीच्या नवनियुक्त नगराध्यक्षांचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शिंदेंच्या शिवसेनेचे ओमप्रकाश खुरसडे यांनी अधिकृतपणे नगराध्यक्ष पदाची सूत्र हाती घेतली. या सोहळ्याला Shivsena नेत्या तथा आमदार भावना गवळी यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी भावना गवळी यांच्या हस्ते ओमप्रकाश खुरसडे यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. राज्यातील हवामानात गेल्या काही दिवसात बदल जाणवत असून नवीन वर्षात पहिल्याच दिवशी मुंबईत पावसाच्या सरींनी हजेरी लावली. उत्तरेकडील भागात शीतप्रवाह आणि दक्षिणेकडील ढगाळ वातावरणामुळे महाराष्ट्रात हवामान बदललं आहे. किमान तापमानात वाढ झाली आहे. पुन्हा एकदा थंडीची लाट येण्याच्या चर्चा सुरू असतानाच भारतीय हवामान विभागानं याबाबत स्पष्टीकरण दिलंय. आगामी काही दिवसात किमान तापमान तुलनेनं जास्त राहणार असून कडाक्याच्या थंडीची शक्यता नसली तरी पहाटे आणि रात्री गारठा जाणवणार असल्याचा अंदाज आहे. पौष पौर्णिमेनिमित्त भरणाऱ्या उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी थापलिंग खंडोबा देवाची यात्रा उत्साहात साजरी होत आहे. भाविक भक्तांनी मंदिर परिसरात दर्शनासाठी गर्दी करत तळी भंडाराची उधळण करत नवसाची जागरण करत मनोभावे पूजा केली. खंडोबा गडावर विविध खेळण्यांची तसंच शेती उपयोगी साहित्यांची दुकानं देखील थाटली गेली आहेत. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी याच्या वतीनं नाताळ सुट्टी, जुन्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतानिमित्त 25 डिसेंबर ते 2 जानेवारी या कालावधीत शिर्डी महोत्सव साजरा करण्यात आला. शिर्डी महोत्सवात 8 लाखाहून अधिक साई भक्तांनी साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. या कालावधीत संस्थानला एकूण 23,29,23,000 रुपये एवढी देणगी प्राप्त झाली. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.